मराठा समाजासाठी या वर्षातील सर्वात मोठी बातमी. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण देण्यात आले. कायद्याच्या प्रास्ताविक मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं बैठकीत मंजुरी दिली. बघूया सविस्तर माहिती.
राज्य सरकारने आज मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावलं होतं. मराठा समाज मागास असल्याचा निष्कर्ष मागासवर्ग आयोगाने काढलाय. मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याच्या कायद्यात प्रास्ताविक मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं बैठकीत मंजुरी दिली. शिक्षण तसेच सरकारी नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याची तरतूद यात होती. राज्यातील मागासवर्ग आयोगाने दिलेल्या अहवालातील तरतुदी या मसुद्यात स्वीकारण्यात आल्यात. या अधिवेशनाच्या आधी मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन सगेसोयरे कायद्याची अंमलबजावणी न केल्यास उद्यापासून म्हणजेच 21 फेब्रुवारीपासून पुन्हा आंदोलनाची घोषणा केली होती. भाटिया कमिशनने केलेली जनगणना असेल किंवा कुठलीही जनगणना असेल, या कुठल्याच जनगणनेवर आमचा विश्वास नाही, आम्ही तो नाकारत आहोत, अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी अधिवेशनाआधी बोलताना व्यक्त केली. शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशामधील आरक्षणात आणि लोकसेवा पदे यांच्यातील आरक्षणात 50% समाजाला अधिक मर्यादित आरक्षण देण्यास प्राधिकार देणारी तसंच आयोगाने नमूद केलेली अपवादात्मक परिस्थिती आणि असाधारण स्थिती असं शासनाने म्हणणं आहे. त्यामुळे मराठा समाजाला लोकसेवांमध्ये 10% आरक्षण आणि शैक्षणिक संस्थांतील प्रवेशांमध्ये 10% आरक्षण देणं योग्य आहे. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या विकासासाठी लोकसेवांमध्ये आणि भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 30च्या खंड 1 मध्ये समाविष्ट केलेल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांव्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता आरक्षण देण्यासाठी कायद्याद्वारे विशेष तरतुदी करणे इष्ट आहे, असं सरकारने म्हटलंय. नियुक्त्यांसाठी नव्या कायद्याची आवश्यकता. मराठा समाजाच्या विकासासाठी त्यांना राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जागांच्या आरक्षणाकरता आणि राज्याच्या नियंत्रणाखालील सेवा आणि पदे यांच्यातील नियुक्तींसाठी पदांच्या आरक्षणासाठी नवीन कायदा अधिनियमित करणं इष्ट आहे, असं सरकारने महाराष्ट्र शासनास वाटतं म्हणून सांगितलंय. Bureau report, Saprem Marathi.